मुंब्रा रेल्वे अपघाताच्या मुद्द्यावरून विधानसभेत चर्चा झाली. ट्रेनमधील गर्दी नियंत्रणात आणण्यासाठी टास्क फोर्स स्थापन करणार का, असा सवाल भातखळकरांनी विचारला. खासगी आस्थापनांच्या वेळेत बदल करण्याबाबत टास्क फोर्स गरजेचा. टास्क फोर्सबाबत अंमलबजावणी केली जाईल असं प्रताप सरनाईकांनी म्हटलंय.
उच्च न्यायालयाच्या सूचनेप्रमाणे खाजगी आस्थापनांच्या वेळा या स्टॅगर करण्याच्या बाबतीत राज्य सरकार, रेल्वे आणि आपल्याकडनं अशा पद्धतीने एक टास्क फोर्स स्थापन करून या संदर्भामध्ये काही मार्ग निघू शकतो का? सर्व खाजगी आस्थापनांशी बोलून त्या संदर्भातला विचार विनिमय करून एखाद्या महिन्यामध्ये यातला निर्णय केला तर तो योग्य होईल आणि त्यामुळे अशा पद्धतीने टास्क फोर्स आपण स्थापन करणार का, हा माझा पहिला प्रश्न आहे.
आपल्या कर्मचाऱ्यांना सांगितलेलं आहे की अर्धा एक तास जरी तुम्ही उशिरा आलात तरी नंतर 5च्या ऐवजी 6 किंवा 6च्या ऐवजी 6:30 वाजेपर्यंत तुम्ही ऑफिसची वेळ तुम्हाला वाढवून देण्यात येईल. त्यामुळे प्रवाशांची संख्या कमी होते का त्या वेळेवर, याचा सुद्धा विचार सरकारनं केला आणि तशा प्रकारचा निकष लावलेला आहे. खाजगी आस्थापनांच्या बाबतीत निश्चितपणे त्यांनी जी सूचना मांडलेली आहे, आपल्याला एक खाजगी आस्थापनांच्या सेवा जे वेळ आहे त्यांचे ते बदली करण्यासाठी टास्क फोर्सची स्थापना करावी लागेल आणि अतिशय चांगली जी सूचना आहे त्यांच्या सूचनांची अंमलबजावणी करण्यात येईल.